आणि गेले तीन महिने आम्ही तुम्हाला पस्तीस रुपये भाडं देत होते. आमचा पेपर दररोज वाचायला येतात आणि रद्दीचे पैसे घशात घालायचे ते हलकटपणाच्या गोष्टी सांगतायत.
हळू बोला हो.
बघा बघा तुमचा नवरा कसं तोंडवण करून बोलतोय.
निघताय ना?
निघतोय ना.
आजचा किस्सा आहे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्याच आवडत्या सिनेमाचा, असं मी खात्रीशीर म्हणते, कारण हा सिनेमा आम्हाला आवडत नाही असं म्हणणारं क्वचितच कोणी असेल. अर्थात एव्हाना प्रत्येकाच्या मनात ते नाव आलंच असेल. मराठीतला माइलस्टोन ठरलेला सिनेमा म्हणजेच ashihibanvabanvi.
सुधा एकदम सिरियस होईल, तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल.
आणि पार्वती पहिल्या बाळंतपणासाठी माहेरी जाईल.
हो, आणि तिकडे तिचं काहीतरी बरं वाईट होईल.
हा?
पार्वती रे, तू कशाला रडतोयस?
एखादी कलाकृती उत्तम घडते, अजरामर होते, तेव्हा त्यामागे अनेकांचे हात असतात आणि तितकेच भन्नाट किस्सेही घडत असतात. असाच खास किस्सा आपण पाहणार आहोत. ashihibanvabanvi हा चित्रपट प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला होता. या चित्रपटातील प्रत्येक व्यक्तिरेखा प्रेक्षकांना भावल्या. या चित्रपटातील अनेक संवाद आजही प्रेक्षकांना तोंडपाठ आहेत. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन पस्तीस वर्षांहून अधिक काळ लोटला तरी प्रत्येकाच्या मनातलं स्थान आजही तसंच आहे. अगदी महिन्यातून एक दोनदा जरी हा सिनेमा टेलिव्हिजनवर लागला तरी लोक आवर्जून पाहतात आणि पुन्हा पुन्हा तितकंच भरभरून हसतात. या सगळ्याचं श्रेय जातं लेखक वसंत सबनीस आणि दिग्दर्शक sachin pilgaonkar यांना. दमदार कथा आणि तितकंच सहज उत्कृष्ट दिग्दर्शन, प्रत्येक पात्राला पुरेपूर न्याय देणारं, म्हणूनच हा सिनेमा आणि त्यातली पात्र आजही आपल्या लक्षात आहेत. केवळ धनंजय माने, शंतनू, परशा आणि सुधीरच नाही तर लीलाबाई काळभोर, सरपोतदार, सुषमा, मनीषा, माधुरी मॅडम, ताणू, बळी, कमळी सगळ्याच भूमिका प्रेक्षकांना तोंडपाठ आहेत, तेही डायलॉग सकट. सत्तर रुपये वारले, लिंबू कलरची साडी, हा माझा बायको पार्वती, धनंजय माने इथेच राहतात का, अशा कितीतरी डायलॉगवर आजही रोज अनेक मीम्स आणि रील्स बनत असतात. हे डायलॉग गाजले कारण त्यातल्या पात्रांनी त्यात खरे रंग भरले. अशोक मामांनी साकारलेला धनंजय माने, लक्ष्मीकांत यांनी साकारलेला परशा आणि पार्वती, तर sachin pilgaonkar यांनी साकारलेला सुधीर आणि सुधा ही तर पात्र अजरामर झाली आहेत. त्यातल्याच दोन पात्रांची ही गोष्ट म्हणजे सुधा आणि पार्वतीची.
अच्छा येते हं.
आणि मला
हा? हो, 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 तुम्हाला पण कुठल्या बोट आहेत ना? हम्म. हम्म.
चला जाऊ बाई.
ashihibanvabanvi या सिनेमात एक सीन आहे ज्यामध्ये शंतनू आणि सुधाचं लग्न झालेलं पाहून सुषमा चिडलेली असते. त्यामुळे सुषमाला गमावण्याच्या भीतीनं शंतनू तिला म्हणतो की सुधाला पोटाचा कॅन्सर आहे आणि सहा महिन्यातच ती मरणार आहे. इथे मनीषा आणि सुधीरही म्हणजे सचिन आणि सुप्रियाही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. त्यामुळे sachin pilgaonkar साकारत असलेलं म्हणजे सुधीर सुधा म्हणून करत असलेलं नाटक संपवण्यासाठी ते सुधाला मारायचं ठरवतात. पोटात दुखण्याच्या बहाण्यानं डॉक्टरांना बोलवतात. या सगळ्या नाटकात परशाची कमळी म्हणजेच प्रिया बेर्डे देखील सामील असतात. त्याच डॉक्टर म्हणून लीलाबाईच्या बंगल्यात येतात आणि सुधा चार दिवसातच जाईल असं सांगतात.
हा सीन फारच मजेशीर आहे. यावेळी सुधा म्हणजे sachin pilgaonkar बेडवर झोपलेले असतात आणि शेजारी पार्वती म्हणजेच laxmikant berde बसलेले असतात. काहीसा भावनिक कॉमेडी सीन आहे. जेव्हा सुधा सगळ्यांना ती चार दिवसांची सोबती असल्याचं सांगते, शंतनूला शेवटची इच्छा बोलून दाखवते आणि तितक्यात पार्वतीला जाऊबाई म्हणून हाक मारते. यावेळी लक्ष्मीकांत यांना एक पंच तिथल्या तिथे सुचला आणि सचिनच्या जाऊबाई म्हणताच नकबाई इतक्यात जाऊ असं लक्ष्मीकांत म्हणतात. या पंचला आपल्याला फारच हसायला येतं. पण हा डायलॉग घेतला म्हणून सचिन यांनी लक्ष्मीकांत यांना थोडं सुनावलंही होतं, कारण लेखक आणि दिग्दर्शकानं स्क्रिप्टवर काम केलेलं असतं. त्यात या सिनेमाचे दिग्दर्शक सचिनजी स्वतः असल्यानं त्यात कोणते डायलॉग असणार आणि कोणते नसणार हे स्वतः ठरवायचे. नकबाई इतक्यात जाऊ हा डायलॉग सिनेमात नव्हताच, पण laxmikant berde यांना तो सहज सुचला आणि त्यांनी तो तिथे घेतला. लक्ष्यमामांनी वेगळाच डायलॉग घेतलाय हे सचिनजींच्या लक्षात आलं होतं. त्याच सीनला त्यांनी लक्ष्मीकांत यांच्याकडे पाहिलं, पण लक्ष्यमामांनी मला डायलॉग बोलू द्या अशी विनंती केली होती. एका मुलाखतीत सचिनजी म्हणाले होते की हा डायलॉग सिनेमात ठेवण्यासाठी लक्ष्या मला सतत विनंती करायचा. त्याला टिपिकल लक्ष्या स्टाईल विनोद अचानक सुचायचे, पण मी त्याला हलायला द्यायचो नाही. जे सांगितलं तेवढंच करायचं, त्याच्या बाहेर जायचं नाही, अवकातीत राहायचं असं मी त्याला नेहमी सांगायचो. सचिनच्या या ओरडण्यामागे राग नव्हता तर प्रेम होतं, अधिकार होता. पुढे सचिनजी सांगतात, लक्ष सतत म्हणायचा हा पण चांगला झालाय, असू दे सिनेमात, चांगला झालाय तो. आणि मीही त्याला म्हणायचो की हो हो चांगला झालाय पंच, मी कुठे नाही म्हणतोय, ठेवूया आपण तो सिनेमात. हे ऐकताच तो खूप खुश झाला आणि पडद्यावर जेव्हा हा पंच वाचतो तेव्हा प्रेक्षक आजही भरभरून हसतात.
दादा ठीक आहे, आम्ही काही तिच्या इच्छेबाहेर नाही, आम्ही तिला पोचवू आईकडे.
हा हा जाऊ बाई.
हो.
नका बाई इतक्यात जाऊ.
तुम्हाला म्हणते मी, जाऊ बाई, जाऊ बाई.
काय म्हणताय?
अशा दमदार कलाकारांमुळे हा सिनेमा जोरदार झाला आणि आजही तो आपण पाहतो. त्यावेळी याच कलाकारांनी मराठी सिनेविश्वाला सोन्याचे दिवस दाखवले. laxmikant berde, अशोक सराफ, sachin pilgaonkar, महेश कोठारे या मंडळींनी मराठी सिनेमाचा चेहराच बदलला होता. त्यापैकी एक सिनेमा म्हणजे ashihibanvabanvi आणि त्यामागचा हा भन्नाट किस्सा. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील अशाच खास गमती जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.